नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. वावरात आमच्या हे शेंगांची झाडं, सुबाबळी बघा कशा झाल्यात मस्त. आम्हाला काही फरक पडत नाही सुबाबळी अशा मस्त झाल्यात तर, कारण आमच्या शेळ्या खूप आवडीने खातात, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे होऊन देतो, एवढ्या एवढ्या मोठ्या होऊन देतो त्यांना. आणि हे बघा आमच्या मिरच्या, आमचे झेंडूंला फुलं यायला लागली. सगळ्या झाडांना म्हणजे यायला लागले ते एक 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 दोन दोन फुले बघा. एखादे म्हणजे ह्यांना पण यायला लागलेत. आणि जे एखादं छोटंफार आलेलं असेल पहिलं ते तोडून मी काल नेली होती तोडून देवाला ठेवायला. आणि हे तर आपोआपच झाड उगवलं होतं. हे जे गवताच्या ह्यानी ना हे साईडचं कापलं नाही का पूर्ण याच्यावर येताना, त्याच्यामुळे इकडचं नीट वाढत नाही. हे बघा आहेत थोडी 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 फुलं सगळ्या झाडांना. आणि भेंडीचं तर काही विचारूच नका, कुठं उगवले कुठं उगवलीच नाही, तरी बरी आहे. मिरच्यांना आता थोडी थोडी फुलं लागायला लागलेत. तर त्या दिवशी पण आम्ही व्हिडिओ काढताना थोडं खुरपलं होतं, पण परत किती हे झाले, खुरपलं म्हणजे उपटण केली होती ना, त्याच्यामुळं वापस तसंच झालेलं आहे. मम्मी परत आता थोडं खुरपून घेते.
औषध पाणी आम्हाला जसं सांगितलं होतं मेडिकलमधनं का जिथून रोपं घेतलेली तिथं गं मम्मी, मेडिकलमधनं ना, तसं
हा, औषधांचं दुकान.
औषधाच्या दुकानांमधनं तसं आम्ही फवारण्या वगैरे करतो आहे. तर आमचं एक पण झाड असं मेलं नाही, सगळी अशी छान झाडं आहेत. आणि आता थोडी थोडी फुलं दिसायला लागलेत.
पण हे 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 गेलं नाही. मकड्या का काय?
हे
हो. जे असे पानं हे झालं ना चिरकटण्यात, त्याच्यावरच औषध मारलं होतं.
पण जास्त फरक नाही पडला का? पावसाच्या ह्यानी जास्त त्याला हे करून दिलं नसेल औषधाला. बाकी मित्रांनो फुलांच्या ह्यानी कसं मस्त दिसतंय ना, चारी साईडने अशी फुलं आहेत आणि मध्ये त्या मिरच्यांची रोपं आहेत, तर मस्त वाटतं एकदम. आम्ही पहिल्यांदाच फुलांची झाडं लावलेली आहेत. आम्ही तर बोलत होतो ते पुढं जेवढे जागा आहे ना तिथं पण फुलंच लावून टाकू, पण पप्पा बोलत होते फुलांचं काय करायचं आहे, भेंडी लावू भेंडी लावू, पण आता काही ती भेंडी एवढी नीट उगवलेलीच नाही. आमच्या पपईला पण पपया लागल्यात, पण बघू खायला भेटतात का नाही. मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. आणि खरंच खूप मस्त वाटतंय ना बघायला, सगळीकडं मस्त वाटतंय. त्यात ही लाल लाल केशरी केशरी फुलं.